हे लढूया रे, लढूक ना वया, लढल्याशिवाय कसा होताला? शेवटी तुमची मालकी आहे, ती जाऊची नाही. तुम्ही सातबाराक मालक आहात ना, हे जाऊचे नाही. हे कैशी ती खरेदी क- भरती पाडून दे, विकून दे, हे मालक होऊ शकत नाही. फक्त तुम्ही ठाम राहा. हा, हा,
समजलं जरा लक्षात घ्या. हे काम आता थांबवतले का नाही थांबवचे, सरळ विषय असा, बरोबर नाही?
हा. नाही नाही, कशासाठी थांबवचे नाही?
नाही थांबवतले जर की ना तर त्यांका विचार.
नाही नाही ते नाही, पण ह्या अनधिकृत आहे त्यांचं काम, बेकायदेशीर हा.
हो हो बेकायदेशीर आता
ते ते काम ऐका ऐका, आम्ही त्यांना त्यांची योग्यता सांगण्यासाठी आलेले हो, त्यांचे अधिकार सांगण्यासाठी आलेले हो. पोलिसांचं काम काय? कायदा सुव्यवस्था. यांचं काम काय? कायदेशीर. या सगळ्या सांगू गेलेले हो. हे जर चुकीचा करत असतील तर एका जबाबदार ते आहेत. करू दे त्यांका. ते पुरा दोडामार्ग नाही, पुरं सिंधुदुर्ग मापू शकतात ते बसून. कोणाची मोजणी काय, कोणाचं सगळा बोगस ते करू शकतात, तो काय विषय नाही. पण या बेकायदेशीर हा. माझं म्हणणं आहे, दिवाणी न्याय न्यायालयाचे आदेश आज आमका सर नेते म्हणून आमका दाखवा, ग्रामस्थांक दाखवा. आम्ही जातो आता इथून, एक मिनिट थांबत नाही. पण माझ्या शेतकऱ्यांचा हक्क या जमिनीवर हा. ते शेतकऱ्यांचे मालक आहेत, ते जर मोजणीसाठी हरकत घेत असतील तर तुम्ही ही मोजणी थांबवली पाहिजे. पोट हिस्स्याची ही सामायिक जमीन आहे, पोट हिस्स्याची ती मोजणी होऊ शकत नाही. पहिली सामायिक जमीन जमिनीची मोजणी झाली पाहिजे पुऱ्या पुऱ्या सर्वे नंबरची, सातबाराची. ती तुम्ही करत नाही, काही करत नाही साहेब. साहेब हे सगळं चुकीचं झालं. ज्या वडिलोपार्जित जमिनी आहेत त्यांचा मिळकतीचं साधन आहे. तुम्ही रोज पोलीस घेऊन येऊन हे कशा कशाला तुम्ही चालवलं हे? ह्या पाचही संस्था ज्या सरकारच्या आहेत ह्या सगळे तुम्ही जनतेची मुस्कटदाबी करून या मस्ती चालवलेली आहे. किती दिवस करणार तुम्ही?
नाही, आपण नियमानुसार करतोय.
किती दिवस सत्तेच्या? मला सांगा, तुमचं जर योग्य असेल, जिल्ह्यामध्ये मोजण्या होत्यात की नाही? एकच आहे, सासोलीचीच मोजणी आहे, का लागतात पोलीस? अशा पद्धतीनं लोक विरोध का करतात? कुठे मोजणीमध्ये विरोध होतो बघितला? एखादा हकदार असतो, एखादा त्याचा तात्विक भांडण असतो तो असतो. पण शेकडोच्या संख्येनं लोक जेव्हा रस्त्यावर उतरतात त्यावेळी तिथे अन्याय झालेला आहे. लोकांचे तुम्ही हक्क पायदळी तुडवताय आणि सत्तेच्या आणि प्रशासनाच्या जोरावर ही मस्ती करताय तुम्ही.
नाही, तसं नाही, आम्ही नियमानुसारच करतोय आपण.
नाही, तुम्हाला याचा हे बघा, तुम्ही सत्तेच्या जोरावर किती मस्ती करा, मी परत परत सांगतो, नियतीचा न्याय हा होणारच आहे.
आणि
जे पाप तुम्ही जे करताय ना ते तुमच्या वाट्याला येणार, चुकणार नाही.
मुलांना भोगावं लागणार ते तुम्हाला.
ते ते चुकणार नाही तुम्हाला. ठीक आहे, आज काय ती मस्ती करा, काय ती दादागिरी करा, केसेस घाला, लोक आंदोलन करतात, लोक रस्त्यावर उतरतात, त्यांची बाजू काहीतरी आहे म्हणून उतरतात ना. मी कणकवलीवरनं आता जवळजवळ शंभर किलोमीटरच्या पलीकडे अंतर आहे, मी रोज येतो. काय येतो? या जनतेचं जे दुःख आहे मला दिसतंय, हे सगळं तुम्ही खोटं करताय, पैसे खाऊन सगळं हे चाललेलं आहे.
नाही, कुठे नाही, यांना पण सा- सांगितलं.
आणि हे सिंधुदुर्गाला भूषणावा नाही, तुमच्या खात्याला भूषणावा नाही. एक दिवशी चौकशी लागेल ना, सगळे लाल, कोण कोण राहणार नाही. अनेक गोष्टी सत्ता लोकांनी सगळ्या बघितल्या, सगळी सत्तांतर बघितली, मी पण अनेक सत्ता बघितल्या.
बरोबर.
त्यामुळे सत्ता मला माहिती आहे, मंत्री थोड्या दिवसाचा, पाच वर्षानंतर बदलतो, परत दुसरं येणार. पण चुकीचं जे आहे ना, ते कागदावरचं जे रेकॉर्ड आहे ते तुमच्या कपडावर राहणार. मयत लोकांना तुम्ही नोटिसा बजावल्या,
सातबारा ज्यांचं नाव आहे ना त्यांना आपण सगळ्यांना पाठवलं.
हो, जे मेले त्यांना बजावल्या.
काम या दीड वर्ष राहिलं तेवढं कितकं काय खोटं करता येईल तेवढं करा आणि
हा, घेऊन चला
ती बापा भेडा
पापाची फळं भोगल्याशिवाय राहणार नाही.
सांगितलं त्यांका.
नाही, पण माझं म्हणणं आदेश दाखवा ना, दिवाणी
जे नियमात आहे, जे नियमाप्रमाणे भोगावा.
हसता कशाला? आदेश दाखवा ना आदेश.
दिवाण दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखवा आणि मग तुम्ही चला. आम्ही जातो. एकही शेतकरी विरोध करत नाही साहेब, आम्ही एकही विरोध करत नाही.
हो साहेब, हे करू नका. मुलं तुमची ना तुम्हाला उलट उलट उद्या मारतील.
हा काय हसताय आणि काय करताय ते दाखवते, दाखवतच नाही.
दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखवा ना तुमच्या मोजणीसाठी.
आयुष्यभर फेडणार नाही तुम्ही ही पाप.
ते करू नये, काय करते ते करतले का शेवटी?
एवढ्या साहेब कधी एक लक्षात घ्या, इतके शेतकरी रस्त्यात विरोधात उतरत नाही.
हा
शेतकऱ्यांची सहमती असेल, त्यांनी स्वखुशीनं विकलं असेल तर असे शेतकरी लढायला येत नाही. कुठे मोजणीला पोलीस फोर्स लागतो मला सांगा. शेकडो व्यवहार चालू आहेत. हा एक सोडला तर शेकडो व्यवहार चालू आहेत या जिल्ह्यामध्ये. खरेदी करता तुम्हाला दर दर दाखवा
सर्वसामान्य माणसाला येत नाही तुम्ही.
दाखवा, आदेश दाखवा.
आणि नंतरच मोजणी करा, तोपर्यंत मोजणी करायची नाही.
मोजणी चालू केली त्यांनी जंगलामध्ये.
ती खोटी ते अरे त्यांनी ती खोटी ती केलेलीच आहे रे, ती कागद त्यांनी बनवलेलीच आहे, ते काय आधीच सगळं आहे,
हा. ते ती केली का फेन्सिंग केलंय ना.
रवींद्र चव्हाणनी येऊन अगोदरच केलेली आहे.
ते सगळं रंगवलेलं आहे, ते रंगवलेलं आहे.
आता फक्त दगड ठेवणार तिथे, बाकी काय नाही.
डोळे फुटतील बघा, हे डोळे फुटतील तुमचे, समजलं?
पण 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 शेतकरी बांधव, हो शेतकऱ्यांनो, तुमका मी एक सांगतोय, यांची सगळी जरी कोण उतरले खाली तरी तुमचे हक्क हे नाहीसे करू शकत नाही. विकून दे साहेब साडेतीन कोटी रुपये मी सांगतो ना.
हे लावून देणार.
हे कोण कोण गुगल कोणाचा हो तसं नाही.
की असं असं ओरिजिनचा रेट चालू आहे का म्हणून मग सांगा ना.
अरे कोण कोण गुगल कोण वापरता सर?
गुगल सरांना दाखव, नाईन्टी नाईन एकर वर रे दाखवून द्यायची काय
आपण जरा या साहेबांका जरा सगळ्या सगळ्या अधिकाऱ्यांका जरा दाखवूया. साहेब, आमची जमीन शेतकऱ्यांची परदेशी बाजारामध्ये, या जागतिक बाजारामध्ये साडेतीन कोटी रुपयांचा माल काढून विकतोय माणूस. हे शेतकरी, हे मालक,
ते आता मालक जाणार कसे आता? अरे
साडेतीन कोटी रुपये एकर. ह्यांना किती रुपये दिले ज्याने विकले त्याला? दोन लाख रुपये सुद्धा दिले नाही. कवडी बोल दरानं त्यांची विकत घेतली आणि तुम्ही मार्केटमध्ये साडेतीन कोटी रुपयाला विकताय. चला सगळी जमीन देतो साडेबाराशे एकर, द्या साडेतीन कोटी रुपयांना. देताय गुंठ्याला एकरीला सगळी साडेबाराशेच्या साडेबाराशे सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगतो, चला द्या.
सगळं माहित आहे, काय दाखवून जायचं तो
तुम्ही बाजार करणार, तुम्ही धंदा करणार, तुम्ही शेतकऱ्यांना लुटणार, शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या हक्काच्या विक्री बाजारात विक्रीला आणणार. काय तुम्हाला अधिकार?
हसता
हसू नका साहेब, ते वेदना होतात.
काय हसता सगळा बघच करता हसता. नुसती
किती किती बोलणार
सिरियस नाही झाला.
नाही साहेब,
हे नियम बदल्या टाकाय ना.
या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मालकीच्या जमिनीत तुम्ही जाता कसे? तुमच्यावर आदेश नाही तर तुम्ही आदेश घेऊन आणि जा. कोण अडवतो? एक माणूस अडवणार नाही तुम्हाला,
पहिलीच झालेले ते आता आले.
अजिबात अडवणार. तुम्ही आदेश दाखवा निवाणी न्यायालयाचा. आणि गेल्या अनेक वर्षात शेकडो केसेस आमच्यावर आहेत आंदोलनाच्या. आणि एक होईल उद्या एकोणीस तारीखला, ती पण लावली आहे तुम्ही आंदोलनाची. आमच्यावर करा, लाठी हल्ला करा, पण तुम्ही आदेश दाखवा. तुम्हाला काय अधिकार आहे तो दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही दाखवा. माझे शेतकरी तुम्हाला आता मोजणी करायला देतील. जोपर्यंत तुमच्यावर आदेश नाही तोपर्यंत तुम्ही मोजणी करायला यायचं नाही. दुसरं काम करा जावा. कुठच्या मोजणीला असा विरोध होतो सातत्यानं?
सांगा तुम्ही, तुम्हीच मोजणीचे अधिकार आहेत या तीन तालुक्यामध्ये.
मोज- मोजणीला जरी विरोध असला तरी सामंजस्यानं करायला पाहिजे.
कसले सामंजस्य?
आणि दुसरी गोष्ट, मोजणी झाल्यानंतरच आपल्याला कळेल ना कोणाची जमीन कुठं आहे, काय आहे, त्याच्यावर आपण ॲलिगेशन ॲलिगेशन करायला पाहिजे ना.
मग चार मग तीन वर्ष, हो दोन वर्ष तुम्ही, हो ठाकरे साहेब दोन वर्ष तुम्ही काय करत होता? दोन वर्ष काय करत होता तुम्ही? हेरिंग घेतलीत का? दोन वर्ष काय केलात?
हिअरिंग घेतली ना, आता मागच्या वेळेस घेतली ना.
कुठे घेतली? हो काय नको ते बोगस काहीतरी सांगताय तुम्ही.
हो हो, मागच्या वेळेस झाली हो, हिअरिंग झाली.
हो साहेब, या केसच्या दिवसा दिवसाला मी आहे.
ती कशी घेतली ती जरा सांगा ना, कशी
कशी
हेरिंग कधी घेतली?
घेतली
घेतली ती सांगा.
मागच्या
काय हेरिंग घेतली?
जरा सांगा, कशी घेतली ती सांगा.
वेळेस नाही का, दोन दोनदा
सांगा ना.
हा,
कसली हेरिंग घेतली?
दोनदा हिअरिंग झाली.
न्यायाधीश म्हणून बसलेले आहेत ना तुम्ही, कशी घेतली ते सांगा बघूया.
कसली हेरिंग घेतली? हसता काय? पाणी दे रे, पाणी दे माझं.
हा.
आमचं काय म्हणणं नाही. न्यायालयाने जर सांगितलं बाबूराव इकडे शेतकऱ्यांचा हक्क सगळा काही नाही. दिवाणी न्यायालय जसं जसं मोजणीचे अधिकार हे महसूलला नाही, हे न्यायालयाला आहे, दिवाणी न्यायालयाला आहे. दिवाणी न्यायालयाचा आदेश तुमच्याकडे आहे का? दाखवा. आणि या एक एक शेतकरी येणार नाही, एक शेतकरी येणार नाही.
चल, आम्ही बाजूला थांबतो.
दाखवा आदेश. आणि साहेब तुमच्याकडे आदेश नसेल तर या चुकीच्या लोकांबरोबर तुम्ही राहू नका. हे धनदांडग्याचं तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही जबाबदार आहात असं होणार. तुमचं संगनमत, ह्यांची त्यांच्यावरची असलेली मैत्री आणि शेतकऱ्याला संपूर्ण नामशेष करण्याचं हे काम आहे. आणि माझ्या सासोलीतल्या, माझ्या जिल्ह्यातल्या ज्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे त्या शेतकऱ्यांना मी नाहीसं होऊ देणार नाही. मी लढेन, मी मरेन, केशी घेईन, मी येईन, मला कळल्यानंतर मी पोचणार. पण हे तुम्ही चुकीचं करू नका. आणि उगाच पोलीस व्यवस्थेला कशाला तुम्ही पाठीशी काय घेताय
चुकीचं नाही होतो, चुकीचं नाही होत.
तुम्हाला एकट्यालाच कळतं का चुकीचं
त्यांना बरोबर चुकीच्या कामाला?
सगळं त्यांनाच कळतं.
नाहीये ते? बाकी सगळ्यांना म्हणतात चुकीचं आहे.
हो साहेब, तुम्हाला आता त्यांनी सांगितलं दिवाणी कोर्टाचा आदेश.
आता काय मान होतं, उत्तर द्यायचं देत नाही.
हो काय करू नका तुम्ही.
नाही, आमचं काम काय, आम- आमचं काम कसं मोजणी करणं.
हो ठाकरे साहेब, ठाकरे साहेब ऐका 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 ठाकरे साहेब, लोकांची हरकत आहे.
आम्ही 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 मोजणी करतोय.
त्या दिवशी पण होती तेव्हा तुम्ही पहिल्या मोजणीला आला होता. आता लोकांची हरकत आहे, मोजणी होऊ नये अशी आमची सगळ्या या सासोली. साहेब कोण राजेश खन्ना, माझ्या गावातला जो शेतकरी आहे गोरगरीब, त्या माणसाला तुम्ही न्याय मागायला लावताय. ह्या हद्दी कशा काय झाल्या? आज मोजणीला आला तुम्ही ना, ही कशी काय फॅन्सिंग झाली?
ही हद्दी कशी झाली? त्यांनी दाखवलं, तुमच्या वहिवाटी दाखवा ना.
थांब दोन मिनिटं. ही मोजणी ना, ही मोजणी व्हायची आहे ना, मग फॅन्सिंग कसं झालं?
मी प्रत्येका प्रत्येकाला विनंती केली, ऐका ना, प्रत्येक प्रत्येकाला विनंती केली की सगळ्यांची
हे फॅन्सिंग कसं झालं? मग तुम्ही मोजणी करायला आलात ना आज, ही दुसऱ्यांदा मोजणी आहे तुमची. ही मोजणी तुमची दुसऱ्यांदा आहे, बोगस मोजणी आहे.
पहिली मोजणी ती होती, ही वेगळी आहे.
मला सांगा, सामायिक जमिनीचा पोट हिस्सा मोजणी कशी काय होते? ही सामायिक जमीन आहे ना, दोनशे किती किती भागदार, सगळ्या शेतकऱ्यांची संमती आहे का?
हो, हे नियमानुसार आहे ना, अर्ज दाखल केल्यावर आपण मोजणी करतोय आणि मोजणी केल्यानंतर आपण आपण
कुठला नियम, कसले नियम? तुम्ही सत्तेच्या जोरावर, प्रशासनाच्या जोरावर ही मस्ती करताय.
आपण मोजणी मोजणी करून आहे ना,
तुमच्या जर तुमची तुमची स्वतःची जमीन असती अशी दिली असती काय?
किती पैसे खाल्ले तो तुम्ही?
हा, तसं काही हे नाही, ते काही बोलू नका.
सगळं पै- पैसे खाऊनच केले नाव कशाला?
चला, आम्ही द्यायला तयार आहोत तुम्ही.
खन्ना खन्ना कशाला पाहिजे? कन कन्सील कशाला पाहिजे? तुमची नावाला. आणि कसली बोगस नौटंकी लावली आहे?
नाही नाही, जे काही आहे ते आपण
सगळं तयार तुमचं रेकॉर्ड,
काय नियमानुसार
नियमानुसारच करतो.
सगळं रेकॉर्ड, सगळं रेकॉर्ड तुमचं तयार आहे.
केलेलं आहे हो तुम्ही?
या सगळ्या फेन्सिंग सुरू कशामुळे झाल्या? मोजणी व्हायची आहे ना, म्हणजे कसं काय फेन्सिंग कोणी केली? कोणी केली फेन्सिंग ही? काढा तुम्ही. कशा तुम्ही सगळे सातबारा तुम्ही केलेले आहेत.
आम्ही काही नाही, आमचं काम आमचं काम मोजणीच आहे.
पोलीस साहेब साहेब
आणि पहिल्यांदाच या जागेवर आला.
नोट करा आणि
पोलीस अधिकारी साहेब, अधिकाऱ्यांना तुम्हाला विनंती आहे माझी, तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आहात, तुम्ही काही महसूलचे अधिकारी नाही आहेत. माझं म्हणणं, तुम्ही योग्य गोष्टीचं समर्थन करा. जर चुकीच्या पद्धतीने हे सगळं होत असेल तर त्याला पोलीस प्रोटेक्शन आपण देऊ नये.
विरोध झाला की नाही कशी?
जेव्हा हक नाही होत, नाही होत काय, नाही होत काय, त्याला माझ्या घराकडची मोजणी
नाही कशी होत?
उद्या माझी आहे करा.
करायला या, माझा शेजारी विरोध केला पाहिजे होते.
हो, हा, बंद होते ना.
काय सांगता तुम्ही? लोक जेव्हा त्यांचे जे हक्क आहेत, जेव्हा अर्जदार विरोध करतो, तुमच्याकडे आदेश आहेत कोर्टाचे, दिवाणी कोर्टाचे आदेश आहेत, आहेत मोजणीचे आदेश तुमच्याकडे? काय लावलंय हा तमाशा? पोलिसांना आपलं बोलवता, त्याला घेता आणि म्हणजे चोरी करणार तुम्ही आणि त्याच्यावर पोलीस, चोराला सपोर्ट पोलिसांचा.
येतले कसे खालते तारे.
हे फेन्सिंग केलं त्या दिवशी एका महिलेवर हल्ला.
झाडं तोडताय, ही काय पद्धत आहे? कोण आहे याच्या मागे? तुमचं पोलिसांचं काम काय? कायदा सुव्यवस्थेचा भंग होऊ नये. मला मला सांगा, जर हक्क त्यांच्या आहेत ते हक्क त्यांना मिळाले पाहिजे. एवढे लोक उगाच रस्त्यावर येतील काय रोज रोज? कशासाठी येतील रोज रस्त्यावर? यांना न्याय द्या, मग द्या ना न्याय, मग आणा तुम्ही आदेश, दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही आणा मोजणी ह्याचा, आणि मग तुम्ही करा सुरू. आमचा कुठे विरोध आहे? पण तुम्ही काही तुमच्याकडे अधिकार नाही, तुम्ही जर दादागिरी करून लोकांना लोकांचे हक्क हिरावून जर करत असाल तर आम्ही त्याला विरोध आहे, आमचा आमचा विरोध आहे. आणि साहेब मोजणी करायला आले साहेब, हे काय, हे फेन्सिंग
हे रे रे,
हे आमच्या हिस्सा मरे.
आधीच आहे, ही कशी काय झाली मोजणी?
फोन मार, बोले गाड्या हाडा.
मोजणी व्हायच्या आधी फेन्सिंग कसं काय झालं? म्हणजे सगळे डाव आहे, हा सगळा खेळ आहे.